नमस्कार.
नमस्ते.
आता या गावामध्ये अशी दुर्दैवी अशी घटना आणि तितकी संतापदायक घटना घडलेली आहे. शेतकरी संघटनेचे तुम्ही कार्यकर्ते आहात, काय भावना आहे तुमच्या?
हे बघा, फार ही क्लेशदायक घटना आहे. महाराष्ट्रामध्ये वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा रद्द व्हावा यासाठी शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय नेते रघुनाथदादा पाटील असतील, शिवाजीनाना नानखिले असतील, 3 महिन्यापूर्वीच पिंपळवंडी या ठिकाणी एक महिला त्या ठिकाणी गेली. त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे मागणी केली किंवा जो राष्ट्रीय जो वन्यजीव संरक्षण कायदा आहे तो रद्द झाला पाहिजे आणि वन विभाग याच्या बाबतीत कुठेही ठोस पावलं घेताना आम्हाला त्या ठिकाणी दिसत नाही. आता ठीक आहे, हा गरिबाचा मुलगा त्या ठिकाणी गेलाय, सगळे शांत बसलेत, पण आम्ही शेतकरी सांगणार त्या ठिकाणी शांत बसणार नाही. आम्ही वेळ आली तर जुन्नरच्या ऑफिसला त्या ठिकाणी टाळे ठोकू, पण या मुलाला त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी शेतकरी संघटना त्या ठिकाणी पाहिजे ते प्रयत्न करणार आहे. मुनगंटीवार साहेबांचे पीए त्यांना मी 3 महिन्यापूर्वी मेल केला होता. मेलचं कुठलंही उत्तर त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला दिलेलं नाहीये. आम्ही त्या त्या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं का तुम्ही एक कायद्यामध्ये बदल करा. या पलीकडच्या शिरोलीमध्येच मे महिन्यामध्ये एक मुलगा गेला, त्यावेळेस इथं अधिकारी आहेत, त्यावेळेस म्हटले तुम्हाला छऱ्याची बंदूक देऊ, काठी देऊ, तुमच्या संरक्षणासाठी बॅटऱ्या देऊ. कुठलीही कार्यवाही झालेली नाहीये. वन विभाग हा या ठिकाणी एकदम सुस्त आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. आम्ही हे अन्याय जो आहे हा अजिबात सहन करणार नाही काही. आता दुपारीच आमचे संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी येत आहेत. आम्ही त्या ठिकाणी वन विभागाला जाऊन टाळे ठोकणार आहेत, तहसीलदारांना त्या ठिकाणी निवेदन देणार आहे. जोपर्यंत मुनगंटीवार साहेब स्वतः या प्रकरणाची दखल घेत नाही, येत नाही, तर महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी त्या ठिकाणी बिबट्यांचे हल्ले होतात. मग हे मंत्री काय करतात? नुसतं त्या ठिकाणी कॅबिनमध्ये बसून काय होणार नाही. त्यांनी या ठिकाणी जरा जुन्नर तालुक्यामध्ये यावा, हिंडावा, फिरावा, त्यावेळेस त्यांना समजत. जे तुम्ही सरकार चालवता ना, जरा सर्वसामान्य माणसांची काय अडचण आहे. आज आमच्या मुलांना त्या ठिकाणी दिवसा शाळेत सुद्धा येता येत नाही. आजूबाजूला रस्त्याच्या कडेला ऊस आहेत, त्या ठिकाणी लाईटांची सुद्धा काही काही ठिकाणी रोडवरती व्यवस्था नाहीये. पण वन विभाग असन, महाराष्ट्र शासन असन, त्यांना आत्ता फक्त आम्ही गोडीने सांगतोय किंवा तुम्ही या ठिकाणी या, नाही तर आम्ही शिवजन्मभूमीतील आहेत. आम्ही आता तुम्हाला सांगतो, रडणार नाही तर लढणार आणि वेळ आली तर या सरकारला नडणार सुद्धा. पण आमचे जे आहे, जे शेतकरी बांधव आहेत, जे गोरगरीब आमची मुलं त्या ठिकाणी जात आहेत, त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी शिवजन्मभूमीतील शेतकरी संघटना, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी संघटना आम्ही त्या ठिकाणी एकत्र येऊन आता 2 दिवसामध्येच मुंबई येथील मंत्रालयावरती त्या ठिकाणी त्यांना घेराव घालणार आहे. आम्हाला बिबट्या या ठिकाणी ठीक आहे, ही वन विभागाचं काम आहे बिबट्याला सांभाळण्याचं, हे सर्वसामान्य माणसाचं काम नाही. वन विभागाने त्या ठिकाणी काय असन त्याची योग्य ती सोय लावा, नाही तर वनमंत्री असन त्यांनी त्या ठिकाणी त्यांना जर हा कायदा व्यवस्था जर वाघांची जर सांभाळता येत नसेल तर त्यांनी त्या ठिकाणी राजीनामा द्यावा.
ही आमची मागणी आहे. नसेल तर आमच्या सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी न्याय द्यावा. आमची मुलं अजून किती जाणार आहेत? तुम्ही या परिस्थिती या ठिकाणी या. ही काय परिस्थिती असते एखाद्याच्या पोटचा गोळा गेल्यानंतर काय त्याचे होतं ना त्या आईबापांची परिस्थिती, त्यांनी अनुभव जरा इथं येऊन. नुसतं एसीच्या कॅबिनमध्ये बसून त्या ठिकाणी बोलू नका. 25 लाख रुपये तर आम्ही त्यांना गोळा करून देऊ. त्यांची जर असन त्यांची तयारी 25 लाख आम्ही सर्वसामान्य आहे, आम्ही त्यांना गोळा करून देऊ. 25 लाख रुपये देऊन त्यांच्या आयुष्याचे, त्यांच्या आईवडिलांचं पालनपोषण कोण करणार आहे त्या ठिकाणी? सरकार येणार आहे का? पैशाने पालनपोषण होतं का? होऊच शकत नाही. तेव्हा त्यांना विनंती आहे, तुम्ही गांभीर्याने या जो विषय आहे तुम्ही हाताळा, अन्यथा 2 दिवसांमध्ये आम्ही त्या ठिकाणी येऊन शिवजन्मोत्सव शेतकरी संघटना तुम्हाला घेराव घातल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. एवढे दोन थांबतो. जय शिवराय.